कामात आहे. मी एका ठिकाणी गेलो होतो माळेगावला, तिथं माझ्या एक जवळचा कार्यकर्ता मला भेटला आणि म्हणला, दादा माझं साधं जमिनीच्या संदर्भातलं काम आहे, एकदम साधं, आणि मला कसलं काम होतं त्याचं, नोंदीचं, नोंदणीचं, 7/12 नोंदणीचं. म्हणजे आला तिथला तहसीलदार, तहसीलदार नाही, तलाठी कपूर 15-15 हजार रुपये मागतोय.
सर्कल, सर्कल
त्याला आता बोलवलंय 5 वाजता तिथं राठोड, तिथं तुम्ही पण या, त्याचा बंदोबस्तच करतो. म्हणजे मी जीव तोडून काम करतोय, त्या बघ उठलाच लगेच बटन दाबायला. आता ब्रेकिंग न्यूज नको दाखवायला, अजित पवार असं म्हणणार.